जय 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 ओबीसी, जय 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 ओबीसी. अरे आवाज दो, आवाज दो, जो ओबीसी की बात करेगा, जो ओबीसी की बात करेगा. निषेध असो, निषेध असो, हैदराबाद बजेटचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, हैदराबाद बजेटचा निषेध असो.
जो ओबीसी की बात करेगा.
जय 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 ओबीसी, जय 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 ओबीसी. प्रथम अभिनंदन करतो. मी अतुल देशमुख, नितीन दादा चौधरी सोबत गेल्या 2 दशकापासून राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चामध्ये काम करत आहे. त्यांचा सहकारी आहे. त्यांच्या मार्गदर्शनात ओबीसीच्या वेगळ्या वेगळ्या चळवळीमध्ये सहभागी घेतले. आताच आपण सगळे नारे देत आलो, जो ओबीसी की बात करेगा वो देश पे राज करेगा. आपल्याच ओबीसीची गुणगान गाऊन हे देवाभाऊचा सरकार आज इथं बसलेला आहे. म्हणजे त्यांची ताकद नाही आहे सरकारमध्ये जाण्याची जर ओबीसी सोबत नसणार तर. हा जाती जातीमधला जो तेढा निर्माण केलेला आहे हा त्यांच्या राजकारणातली पोळी शेकण्यासाठीचा आहे, दुसरं काही नाही. ओबीसीचा वापर दोन्ही प्रकारे दोन्ही विभागात सत्ताधारी विरोधक दोन्हीकडनं झालेला आहे. हा पण एक इतिहास आहे. तो ओबीसींना जागा होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. या मोर्चाची सुरुवात तुषार भाऊंनी रयतेचा राजा शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून थांबलेला आहे. हे दोन महामानव, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच बहुजनांचा होऊ दिला नाही. बहुजनांना छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच त्यांना न्याय आणि समानतेचा अधिकार दिलेला आहे. आणि आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथे देवाभाऊ देवाभाऊ पोस्टर लावत आहे. हे कुठून त्यांना शोभते? आणि त्यांच्या डोक्यातला विचार हा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा कधीच जाऊ शकत नाही. आणि यांच्याच स्क्रिप्टमुळे वेगळे वेगळे आंदोलन उभे करून तेढा निर्माण करून जो बहुजनांना व्हीपी सिंगच्या सरकारने जो अधिकार दिला मंडल आयोग लागू कोणी केलं तर देशाचे पंतप्रधान व्हीपी सिंग. बरीचशी युवक मंडळी त्यांना माहित सुद्धा नसेल. व्हीपी सिंग हे एका समाजवादी चळवळीतून आलेलं जनता दलचं नेतृत्व करणारे होते. त्यांनी हा मंडल आयोगाचा नियम लागू करून ओबीसींना हा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे सर्वांना हे माहीत असलं पाहिजे की आपला कैवारी कोण आहे आणि यांना जर धडा शिकवायचा असेल तो होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये सर्वांनी एकत्र येऊन जो ओबीसी की बात करेगा उसी को हम चुना के देंगे असा नारा द्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.